नमस्कार मंडळी, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या Jungle Cooking with Sachin या अनोख्या आणि ॲडव्हेंचर फील कुकिंग या चॅनलवर. मी सचिन जेवणावर खूप प्रेम करतो. तर आज आपण जंगलामध्ये राहून जंगल स्टाईलप्रमाणे जेवण कशा प्रकारे बनवता येते ते तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. तर मंडळी, आज आपण बिर्याणी बनवणार आहोत, ती bombil biryani आणि त्याच्यामध्ये वाटाणा आणि राईस मिक्स अशी बिर्याणी. तर चला सुरू करूया ही स्वादिष्ट सफर.
तर आज आपण बनवतोय बोंबील वाटाणा बिर्याणी, जी जंगल स्टाईलमध्ये बनवण्यात एक वेगळी मजा आहे. या रेसिपीमध्ये प्रकृतीमधला स्वाद आणि घरगुती टच दोन्ही आपल्याला बघायला मिळेल. तर आता आपण ह्या झाडाखाली साफसफाई करणार आहोत, जेणेकरून आग इकडे तिकडे लागणार नाही. त्यासाठी आपल्याला इथे व्यवस्थित झाडून घ्यायचं आहे. आणि इथंच आपण चूल बनवणार आहोत. तर चला मित्रांनो, आज आपण पारंपरिक पद्धतीने स्वयंपाक करण्यासाठी तीन दगडांची चूल तर तयार करणार आहोत. ही चूल फक्त स्वयंपाकासाठी नव्हे तर जंगलातील स्वयंपूर्णतेचे प्रतीक आहे. तीन दगड म्हणजे स्थिरता, मजबूत आधार आणि निसर्गाशी जोडलेला संबंध. चला पाहूया ती कशी तयार करायची. तर सुरुवातीला तीन दगड लावूया, जे स्वयंपाकाचं भांडं व्यवस्थित सांभाळतील. हे दगड एका त्रिकोणात ठेवून स्थिर ठेवू, जेणेकरून भांडं व्यवस्थित बसेल. तर मंडळी, तीन दगडांची चूल का खास आहे? तर तीन दगडांची चूल पारंपरिक पद्धतीने स्वयंपाक बनवण्यासाठी सर्वोत्तम आहे. ही एक अगदी साधी, सोपी आणि जिथे कुठे उपलब्ध जागा असेल तिथे तयार करता येते. यामुळे फक्त स्वयंपाक नाही तर निसर्गाच्या जवळ राहण्याचा एक वेगळा अनुभवही मिळतो. तर मित्रांनो, तुमच्यापैकी कोणाला अशा चुलीवर स्वयंपाक करण्याचा अनुभव आलेला आहे? तुमचा अनुभव मला कमेंटद्वारे मला कळवा.
तर सुरुवात करूया आपल्या साधनांपासून, साहित्यापासून. त्यामुळे तुमच्यासमोर सर्व तयारी असेल आणि जेवण शिजवायला पण आपल्याला सोपं होईल. तर आपण यामध्ये बोंबील, वाटाणे, बटाटा, कांदा आणि मसाले आणि तांदूळ हे सर्व परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. याचा आपण यामध्ये उपयोग करणार आहोत आणि flavorful biryani तयार करणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला कांदा घ्यायचा आहे, तो व्यवस्थितपणे आपल्याला चिरून ठेवायचा आहे. तसेच लसूण कांदे पण आपल्याला ठेचून, दगडाने ठेचून आपल्याला साईडला ठेवायचे आहे. तर आता आपण बोंबलाचे पण तुकडे करणार आहोत. बारीक बारीक तीन तीन तुकडे करून आपण यामध्ये ठेवणार आहोत. तसेच बटाटा पण आपल्याला चिरून ठेवायचा आहे. व्यवस्थित असं आपल्याला चिरून सगळ्या वस्तू बाजूला ठेवायच्यात. आता आपण आणलेल्या वाटाण्याच्या शेंगा सोलायच्यात. तर ह्या पण आपण एका शेतातून आपण आणलेल्या आहेत वाटाण्याच्या शेंगा. तर त्या पण आपण सोलून त्याचे दाणे व्यवस्थित प्रमाणे ठेवणार आहोत. तर अशा प्रकारे आपल्याला कांदा, बटाटा आणि बोंबील कापून ठेवायचं आहे.
तर आता आपल्याला वाटाणा, बटाटे आणि बोंबील आपल्याला व्यवस्थित प्रमाणे धुवून घ्यायचेत. ते धुवल्यानंतर आपण ते व्यवस्थित एका पिशवीवर ठेवणार आहोत. तर आता आपल्याला चूल पेटवायचे. आपण मडकं ठेवून चूल पेटवलेली आहे. त्यामध्ये आता आपण लाकडं घालणार आहोत. तर मित्रांनो, कांदा परतण्यासाठी काठी आणत असताना माझा हात कापला. तर जंगलात स्वयंपाक करणं सोपं नसतं, पण हीच खरी जंगलात स्वयंपाक करण्याची मजा आहे. थोडं काळजीपूर्वक काम करायला लागेल, पण थांबायचं नाही, कारण मेहनतीशिवाय जंगलातला स्वयंपाकाचा आनंद अधुराच राहतो. जखम लहान आहे म्हणून काळजी करण्याचे कारण नाही, पण मित्रांनो तुम्ही असं काही करताना काळजी घ्या. तर मित्रांनो, आता मडक्यात तेल टाकून गरम करून घेऊया. आता त्यामध्ये कांदा आणि लसूण फ्राय करून घेऊ. आता आपल्याला त्याच्यात मसाले टाकायचे. हे सगळे घरगुती मसाले आहेत, ते आपण याच्यामध्ये टाकलेले आहेत. आणि आता आपण मसाला आणि कांदा फ्राय करून घ्यायचा आहे आणि चुलीला जाळ पण व्यवस्थित करायचा आहे. आता ह्यामध्ये आपण बोंबील, वाटाणे आणि बटाटे टाकून फ्राय करणार आहोत.
तर जंगलात स्वयंपाक करायची मजा खूपच वेगळी असते मित्रांनो. हे तुम्ही एकदा तरी अनुभवलं पाहिजे सगळ्यांनी. व्यवस्थितपणे आता आपण त्याला हलवायचे. आता आपण मडक्यामध्ये आपला बिर्याणी तांदूळ टाकणार आहोत. रायभोग तांदळाचा प्रकार आहे हा, आपण याच्यामध्ये टाकणार आहोत मडक्यात. थोडंसं पाणी टाकून पूर्ण आपण हलवायचं आहे, जेणेकरून खाली लागणार नाही, जळणार नाही भात, बिर्याणी भात. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित मीठ मसाला टाकून व्यवस्थित हलवायचे. तर बघताय तुम्ही मित्रांनो, अशा प्रकारे आपण बिर्याणी शिजत ठेवला आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला मडक्याच्या वर पानं लावून ती व्यवस्थितप्रमाणे बांधून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला बिर्याणी राईस व्यवस्थित असा मस्त असा शिजेल आणि मस्त बनेल.
व्यवस्थित बांधून घ्यायचं जेणेकरून वाफ बाहेर जाता कामा नये. आणि त्यावर आता आपण दगड ठेवूया, म्हणजे भात व्यवस्थितपणे आपला मस्तमध्ये शिजेल. तर मंडळी, ही पहा आपली बिर्याणी मडक्यात शिजून तयार झाली आहे. एकदम सुगंध, चविष्ट आणि जंगलाच्या वाऱ्या इतकं स्वच्छ. आता आपल्याला ही बिर्याणी पानात घ्यायची आहे, पण त्याआधी बिर्याणीचा मस्त सुवास घेऊया, कारण ही मेहनतीचे खरं फळं आहेत. चुलीवर आणि मडक्यात शिजवल्यामुळे याला वेगळाच गावठी आणि प्राचीन स्पर्श आला आहे, जो गॅस आणि स्टोव्हवर मिळणे अशक्यच. मित्रांनो, तुमचं मन पानात घ्यायला आतुर झालंय ना, तर वाट कसली बघता? चला आता आपण बिर्याणी पानात घेऊ आणि त्याचा स्वाद घेऊ. तर बघा, गरमागरम बिर्याणी पानात घेताना तिचा सुवास अजूनही हवेत भरून राहिला आहे. ही बिर्याणी फक्त एक डिश नाही, तर ही एक मेहनतीचं आणि प्रेमाचं फळ आहे. चुलीवर बनवलेलं अन्न पानात घेऊन जेवण्याची मजाच वेगळी असते. पानांच्या सुगंधाने आणि बिर्याणीच्या स्वादाने संपूर्ण वातावरण भरून गेले. तर आता बिर्याणीचा पहिला घास घेतोय.
आणि प्रत्येक घास हा निसर्गाशी जुळणार आहे. हा खरा जंगलातील जेवणाचा आनंद आहे. मित्रांनो, ही बिर्याणी फक्त रेसिपी नव्हे तर एक प्रवास आहे, मेहनतीपासून आनंदापर्यंतचा. तुम्ही अशा पद्धतीने स्वयंपाक करून बघा आणि अनुभव कसा वाटतो ते मला नक्की कळवा. तुम्हाला ही बिर्याणी आवडली असेल अशी आशा आहे. कधी तुम्ही अशी बिर्याणी बनवली आहे का? ही रेसिपी पहिल्यांदा बघताय? तुमचे अनुभव आणि प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये सांगा. पुढच्या वेळी आपण एका आणखी अनोखी जंगलातील रेसिपी घेऊन येणार आहोत. ही रेसिपी बघायला चुकवू नका. तर मंडळी, ही रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या या जंगलाच्या प्रवासात मला साथ द्या. तर मित्रांनो, पुढच्या जंगलाच्या प्रवासात पुन्हा भेटू. तोपर्यंत निसर्गाशी जोडले राहा, मेहनत करा आणि स्वयंपाकाचा आनंद घ्या. Jungle Cooking with Sachin पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.